संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा भाजपशी काही संबंध आहे का, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन, तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. 13 जुलै रोजी अक्कलकोट येथे फतेपूर शिक्षण संस्थेच्या वतीने आणि मराठा समाजाच्या वतीने एक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना बोलावलं जातं. रविवारी दुपारी प्रवीण गायकवाड हे कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी जातात. रविवारी दुपारी प्रवीण गायकवाड हे कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी जातात. कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्या काही कार्यकर्त्यांसोबत ते पायी जात असताना कमलाराजे चौकात त्यांच्यावर शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने अचानकपणे हल्ला केला जातो. त्यांच्या चेहऱ्याला काळं फासलं जातं, त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली जाते, त्यांची कॉलर धरून त्यांना गाडीच्या बाहेर ओढलं जातं आणि त्यांना विचारलं जातं, संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव बदलणार की नाही. त्यांच्या गाडीवर दगडफेक देखील केली जाते. शिवधर्म फाउंडेशनची नेमकी मागणी काय होती? ज्या शिवधर्म फाउंडेशनकडून प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला, त्या शिवधर्म फाउंडेशनची मागणी अशी होती की छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख टाळावा, संभाजी ब्रिगेड या संघटनेने त्यांचं नाव बदलावं. यासाठी शिवधर्म फाउंडेशनकडून याआधी पुणा, कोल्हापूर आणि सातारा या ठिकाणी मोर्चा देखील काढण्यात आला होता. त्यात काही दिवसांपूर्वी संभाजी ब्रिगेड या संघटनेकडून स्वामी समर्थांचा देखील एकेरी उल्लेख करण्यात आला होता. या सर्वांचा राग मनात धरून शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने अक्कलकोट येथे प्रवीण गायकवाड यांच्यावर तोंडाला काळं फासण्यात आलं. ज्या शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून हा सगळा प्रकार करण्यात आला, त्या शिवधर्म फाउंडेशनचा भाजपशी काय संबंध? आणि शिवधर्म फाउंडेशन संघटनेच्या माध्यमातून खूप आंदोलने देखील केली आहे. संभाजी बिडी उद्योगाचे नाव बदलावे यासाठी देखील त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यांच्या आंदोलनानंतर संभाजी बिडीचे नाव देखील बदलण्यात आले. राजे भोसले यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या उद्योजक अशोक जिंदाल याच्या तोंडाला काळं फासणं, दूध दरवाढीसाठी मंत्रालयासमोर आंदोलन करणे, अशी बरेच आंदोलने शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून दीपक काटे यांनी केलेली आहे. दीपक काटे सध्या हा भाजपचा महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा सचिव आहे. त्यासोबतच तो पश्चिम महाराष्ट्र भाजप युवा मोर्चा सहसंयोजक देखील आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत त्याचे काही फोटो देखील व्हायरल झाले आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्ती आहे अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. 2022मध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्याची माहिती सांगण्यात येत आहे आणि या सर्व विषयामुळेच भाजप अडचणीत आलं आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की भाजपचंच कटकारस्थान आहे.
प्रवीण गायकवाडांचं देखील म्हणणं आहे की हे भाजपच्याच माध्यमातून केलेलं कटकारस्थान आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून हे सगळं झालेलं आहे. आणि यावर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण देताना बोललं आहे की दीपक काटे हा भाजपचाच कार्यकर्ता आहे, पण त्यांनी केलेल्या कृत्याचा भाजप समर्थन करत नाही आणि त्यांनी केलेल्या कृत्याचा भाजपशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. या सर्व प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता, कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.